Republican Party of India Athawale Pimpri Chinchwad शहरच्या वतीने रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले साहेब यांच्या आदेशानुसार भारत जिंदाबाद यात्रा हा कार्यक्रम घेण्यात आला. पहलगाममध्ये निरपराध लोकांवरती झालेला हल्ला, या हल्ल्यामुळे नाहक लोकांना प्राण गमवावे लागले. या घटनेला प्रत्युत्तर देण्यासाठी भारतीय जवानाने दहशतवाद्यांना एअर स्ट्राईक ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून दिलेले सडेतोड उत्तर याने दहशतवादी संघटना मोडकळीस आणण्याचे काम भारतीय सैनिकांनी केलेले आहे. या अनुषंगाने भारत जिंदाबाद विजय यात्रा, भारतीय सैनिकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा कार्यक्रम रिपब्लिकन पक्षाचे पिंपरी चिंचवड शहराचे शहराध्यक्ष कुणाल वाव्हळकर यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आला. याप्रसंगी महिला प्रदेशाध्यक्ष चंद्रकांताताई सोनकांबळे, महाप्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब भागवत, वाहतूक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अजिजभाई शेख, सरचिटणीस बाबा सरोदे, पश्चिम महाराष्ट्राचे संघटन सचिव सिकंदर सूर्यवंशी, पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सम्राट जकाते, महिला सचिव इलाताई ठोसर, पश्चिम महाराष्ट्राचे नेते सुरेश निकाळजे, पश्चिम महाराष्ट्राच्या नेत्या रुक्मिणी पाटील, स्वीकृत नगरसेवक राजेंद्र कांबळे, ज्येष्ठ नेते श्रीमंत शिवशरण, ज्येष्ठ नेते विलास पाटील, अशोक गायकवाड, सरचिटणीस बाबा सरोदे, युवक अध्यक्ष धम्मरत्न गायकवाड, कार्याध्यक्ष योगेश भोसले, चिंचवड विधानसभेचे अध्यक्ष नितीन अण्णा पटेकर, पिंपरी विधानसभेचे अध्यक्ष दादा शिरोळे, रमेश गजरमल, आनंद गायकवाड, राजेश बोबडे, संदीप तोरणे, नवनाथ डांगे, संभाजी मस्के, दिनकर मस्के, सुवर्णा राक्षे, अनिकेत सोनवणे, धर्मेंद्र थोरात, दिलीप थोरात, कृष्णा जाधव, मनोज जगताप, विष्णू सोनवणे, दीपक वारभुवन, अमोल वारभुवन, मुंजोबा भद्रे यावेळी उपस्थित होते.
नीट बच्चा कड़वा है.
हम सब, हम सब, हम सब.